रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीचे बिगुल वाजले. दोन डिसेंबरला मतदान, तीन डिसेंबरला मतमोजणी. सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश दिलेत. या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाकडून दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा, बेचाळीस नगरपंचायतीसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. येत्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी यासाठी मतदान होईल, तर तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी होईल. या निवडणुकीत एक कोटीहून अधिक मतदार मतदान करतील. या निवडणुका इलेक्ट्रॉनिक मशीन आणि बॅलेट युनिट वापरण्यात येतील, अशी घोषणा राज्य निवडणूक आयोगाने केली आहे. निवडणूक कार्यक्रम असा: दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस उमेदवारी अर्ज दाखल करणं, एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस उमेदवारी अर्ज माघार घेण्याची तारीख, मतदानाचा दिवस दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, मतमोजणी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. याबाबत राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे म्हणाले की दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा, बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगाकडून घेण्यात येत आहेत. सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य यातून निवडून येणार आहेत. एकशे सत्तेचाळीस नगरपंचायती आहेत, त्यापैकी बेचाळीस नगरपंचायतीसाठी निवडणूक होत आहे. नगरपंचायतीत एका प्रभागात दोन जागा असतात. उमेदवारांचे अर्ज ऑनलाईन स्वीकारले जातील. एका उमेदवाराला जास्तीत जास्त चार प्रभागात अर्ज दाखल करता येतील. उमेदवारी अर्जासोबत जात वैधता प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. जर एखाद्याने जात वैधतेसाठी अर्ज केला असेल तर त्याची पावती लागेल. मतदान केंद्र निहाय याद्या सात नोव्हेंबरला प्रकाशित होतील. एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर मतदार आहेत, असं त्यांनी सांगितलं.